Konkan twenty four news, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते श्याम दौंडकर यांच्या धडपड भाग दोन पुस्तकाचे प्रकाशन. धडपड भाग दोन हे पुस्तक युवकांना प्रेरणा देणारे ठरेल, उपमुख्यमंत्री अजित पवार. धडपड भाग दोन या पुस्तकात विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करीत असलेल्या व्यक्तींची यशोगाथा पत्रकार श्याम दौंडकर यांनी रेखाटली असून हे पुस्तक युवकांना प्रेरणा देणारे ठरेल, असे प्रतिपादन मुख्यमंत्री अजित पवार यांनी केले. जिल्हा परिषदेच्या सभागृहात आयोजित पुस्तक प्रकाशन सोहळ्यात ते बोलत होते. यावेळी आमदार अतुल बेनके, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष पाटील, महावितरणचे मुख्य अभियंता अजित इंगवले, लेखक श्याम दौंडकर आदी उपस्थित होते. उपमुख्यमंत्री श्री पवार म्हणाले, धडपड भाग दोन या पुस्तकात शून्यातून विश्व निर्माण करणाऱ्या विविध क्षेत्रातील एकशे एकोणतीस व्यक्तींच्या कार्याचा समावेश आहे. हे पुस्तक वाचनीय असून त्यामध्ये चिकाटी, जिद्द व ध्येय उराशी बाळगून या व्यक्तींनी यश संपादन केल्याचे पाहायला मिळाले. गल्ली ते दिल्लीपर्यंतच्या व्यक्तींचा व्यक्तींच्या संघर्ष कथा श्री दौंडकर यांनी सोप्या भाषेत मांडलेल्या आहेत. पत्रकार म्हणून त्यांनी जिल्हा परिषद, ग्रामपंचायती येथील समस्यांचा अभ्यास करून ते योग्य रीतीने मांडले आहेत. नागरिकांनी हे पुस्तक अवश्य वाचावे, असे आवाहनही त्यांनी यावेळी केले. राज्याच्या विकासासाठी शासन प्रयत्नशील असल्याचे सांगून श्री पवार म्हणाले, नुकत्याच पार पडलेल्या अर्थसंकल्पात शासनाने तरुण तरुणी, शेतकरी, माता भगिनी यांच्याकरिता विविध योजना आणण्याचा प्रयत्न केला आहे. त्याला प्रतिसादही चांगला मिळत आहे. येत्या रक्षाबंधनाच्या निमित्ताने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेतील लाभार्थ्यांना जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे प्रत्येकी तीन हजार रुपयांच्या लाभाचे वितरण केले जाईल. महिलांना सुद्धा समृद्ध करणे, त्यांना आत्मबल देणे हे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचे मुख्य उद्दिष्ट आहे. कुटुंबाचे लाख आठ लाखांच्या आत उत्पन्न असलेल्या गरीब मुलींना मोफत शिक्षण देण्यात येत आहे. गरीब व होतकरू लाभार्थ्यांना याचा लाभ होईल. योजना राबविताना त्यात सातत्य राहावे यासाठी भरीव तरतूद केली आहे. विविध लाभ घेण्यासाठी लाभार्थ्यांनी अर्ज करण्याचे आवाहन देखील त्यांनी यावेळी केले. यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते विविध क्षेत्रात यश संपादन करणाऱ्या व्यक्तींचा सत्कारही करण्यात आला. यावेळी उपमुख्यमंत्री श्री पवार यांनी चला जगाचा प्रवास करूया या सुनीता निराळे यांच्या वाहनाची पाहणी केली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.